दादा नमस्कार बोला नमस्कार नमस्कार मी रोहित पवार बोलतोय तर पाष मला पोसायचं होतं आज सहा ठिकाणी सभा होत्या आणि त्या सभेमध्ये जाता जाता थोडा उशीर झाला पण तरी सुद्धा मी महाड येथे येतोय पण तुमच्या आपल्या या पोसे या गावामध्ये मला येता येणार ना, नाही खर तर, तर हे गाव आदरणीय पवार साहेबांसाठी आणि आमच्या कुटुंबासाठी अतिशय महत्वाचं मुख्य कारण असं की या बागाचे भागात ते आदरणीय कैलासवासी यशवंत भाऊ पाटील हे आदरणीय पवार साहेबांच्या फार जवळ होते म्हणजे साहेबांवर त्यांचं इतकं प्रेम होतं आणि साहेबांचं त्यांचं इतकं प्रेम होत की साहेब कधी कधी माड्याबद्दल जेव्हा बोलतात त्या बागाबद्दल जेव्हा बोलतात तेव्हा भाऊंचा उल्लेख केल्याशिवाय पवार साहेब कधीही बोलत नाहीत एवढं प्रेम आणि विश्वास आदरणीय साहेबांचा त्यांच्यावर होता आणि भाऊंनी सुद्धा शेवटच्या श्वासापर्यंत पवार साहेबांची साथ ही सोडली नाही तसच आदरणीय बापू पाटील सुद्धा आदरणीय साहेबांबरोबर ते राहिलेत आणि पवार साहेबांसाठीच ते शेवटपर्यंत तिथं लढत राहिले दुर्दैवाने करोनाच्या काळामध्ये आपल्या बापू आपल्याला सोडून गेले पण महत्वाची गोष्ट काय या परिवारामध्ये निष्ठेला फार महत्व आहे म्हणजे ह्याच्यामध्ये भाऊही असतील बापूही असतील या यांनी निष्ठेला महत्व दिलं पवार साहेबांना महत्व दिलंय पवार साहेब त्यांच्यावर विश्वास ठेवून असायचे पण मला खर तर आश्चर्य वाटलं आता तुम्ही आमच्या पिढीच्या बाबतीत जर विचारलं तर मी सुद्धा तशा तिसऱ्या पिढीतला येतो मी फक्त सत्ता पैसा आणि एखादं पद याचा विचार केला असता तर मी सुद्धा पवार साहेबांना सोडलं असतं आणि सत्तेत जाऊन मंत्री झालो असतो पण शेवटी मराठी माणसं निष्ठ ठेव देतात आपण सर्वजण स्वाभिमानी माणसं आहोत मराठी माणसं कधीही गद्दारीला नाहीतर कुणाच्याही व्यक्तीला कुठेही असं कधी तिथं वागत नाही हे पवार साहेबांनी तिथं पाळलं हे भाऊंनी तिथं पाळलं बापूंनी तिथं पाळलं आणि भाऊंवर बापूंवर तुमची आस्था पवार साहेबांवर आस्था गाव म्हणून तुम्ही विचाराबरोबर राहिलात बापू आणि भाऊंबरोबर तुम्ही विचारासाठी राहिलात आणि ते तसे एकनिष्ठ होते आणि एकनिष्ठता ही आपल्या सर्वांना भावतेन आवडते मी सुद्धा विचाराला पक्का होतो आमिषाला आहारी न जाता मी विचाराची साथ नाही सोडली माझ्या आजोबाची साथ नाही सोडली माझ्या नेत्याची साथ नाही सोडली शिवसाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या विचाराची साथ नाही सोडली माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी मला पवार साहेबांकडे बघून निवडून दिलं मग मा मी माझ्या लोकांची मतदारसंघाच्या लोकांची साथ नाही सोडली खरं तर माझी अपेक्षा होती की पाटील कुटुंबातली जी पुढची पिढी आहे ते सुद्धा कुठेतरी निष्ठेला पक्के राहतील आदरणीय पवार साहेबांबरोबर राहतील विचाराबरोबर राहतील थोडस वाईट वाटतय खरंच हृदयाला वेदना होत आहेत साहेबांनी ही गोष्ट जर कळाली त्यांना सुद्धा तर विश्वास बसणार नाही मला तर एक विनंती करायची थी। ठीक आहे काल पाठिंबा दिला असला तरी अजून वेळ गेलेली नाही एकदा घ्यावा आज रात्रीने तर उद्यापर्यंत तिथं परत एकदा पाठिंबा अभिजित धनंजय पाटील हे आपले जे उमेदवार आहेत पवार साहेबांचे उमेदवार आहेत त्यांना तिथं द्यावा पण ही विनंती करून सुद्धा जर ऐकलं नाही तर मग मी मायबाप जनतेला विनंती करतो की शेवटी निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे प्रत्येक व्यक्तीला जे काही मतदानाचा अधिकार आहे तो तुमचा आहे आणि तुम्ही सर्वजण आपण सर्वजण स्वाभिमानी आहोत आणि मग पवार साहेब आज पंच्याऐंशी वयाचा असताना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत त्यांच्या पिढीतला एकोणत एक नेता म्हणून या महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी श्री साहू फुले आंबेडकरांचा विचार वाचवण्यासाठी गुजराती नेत्यांच्या विरोधात गुजरात शाहीच्या विरोधात आपला एक वस्ताद तिथे एकता लढत आहे आणि तो का लढतोय कारण तुम्ही त्यांच्या बरोबर आहात महाविकास आघाडी सरकार शंभर टक्के या महाराष्ट्रामध्ये येणार म्हणजे येणार काळ्या दगडावरची पांढर सांगतो पण असं होत असताना प्रत्येक उमेदवार आमदार आपल्यासाठी महत्वाचा आहे त्यामुळे भोसे इथं असतात ते सर्व स्वाभिमानी जनतेला मी विनंती करतो अजून मी पवार साहेबांच्या वतीने विनंती करतो की अभिजित धनंजय पाटील अनुक्रमांक दोन चिन्ह हे तुतारे वाजवणारा माणूस असा आहे त्यांच्या पाठीमागे आपण सर्वजण भक्कमपणे उभा राहाल जिल्हा परिषदेचं इलेक्शन नाही पंचायत समितीचं इलेक्शन नाही हे ग्रामपंचायतचं इलेक्शन नाही ते जेव्हा इलेक्शन होतील तुम्ही त्या तु, बद्दलचा निर्णय तुमच्या लेवलला घ्या पण हे महाराष्ट्राचं इलेक्शन आहे आणि याच्यामध्ये उमेदवार हा पवार साहेबांनी दिलेला आहे मी आपल्या सर्वांना विनंती भाऊ आणि बापूंच्या वतीने करतो हे महाराष्ट्राचं इलेक्शन बापू आणि भाऊंच्या घरातलं कोणी तिथे उभा नाही आज हे इलेक्शन लढत असताना पवार साहेबांकडे बघून विचाराकडे बघून शेतकरी म्हणून कष्टकरी म्हणून स्वाभिमानी मराठी माणूस म्हणून तुम्ही सर्वजण अभिजित धनंजय पाटील यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहाल असा विश्वास व्यक्त करतो ते तर आमदार होणारच आहेत पण एक गोष्ट सांगतो कि आपल्या गावातून लीड ही शंभर टक्के आपल्या उमेदवाराला मिळेलच आणि माझा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना आहे पवार साहेबांना स्वतः मी आपल्या गावामध्ये घेऊन येणार आपल्या गावाला फक्त काय करायचे ते लीड द्यायचे तिथे आल्यानंतर तुमचे जे कुठले विषय असतील भाऊंच्या बापूंच्या आठवणी असतील तर तुम्ही मी आपले आमदार अभिजित पाटील खासदार आणि तुम्ही आपण सर्वजण मिळून या बाबतीतली चर्चा करू एवढं ज्या ठिकाणी आपल्या सर्वांना शब्द देतो विकास काम त्या सगळ्या गोष्टी आहेतच भाजप सरकार शेतकऱ्याचा शेतकऱ्यांना कसं नव्हतं आहे हे तुम्हाला सर्वांना तिथं माहिती आहे मराठा समाज ओबीसी समाज आदिवासी समाज धनगर समाज यांना फक्त खेळवट ठेवलंय हेही तुम्हाला तिथं माहिती आहे पण स्वाभिमानाच्या लढाईमध्ये पवार साहेबांबरोबर राहावं तुम्ही राहाल असा विश्वास व्यक्त करतो आणि भोसे या गावातून आपल्या उमेदवाराला खूप जबरदस्त लीड त्या ठिकाणी द्याल असा विश्वास व्यक्त करतो पवार साहेबांना सगळ्यांचा संदेश देतो तिथे उपस्थित असणाऱ्या सर्व स्वाभिमानी मतदारांना मी विनंती करतो पवार साहेबांना मी आश्वासन करू का भोसे गावाच्या वतीने शंभर टक्के करू का पवार साहेबांना सांगू का कि तुम्ही सर्वजण या महाराष्ट्राचे भूमिपुत्र या महाराष्ट्राचे स्वाभिमानी नागरिक भाऊंचे बापूंचे खंदे समर्थक आदरणीय पवार साहेबांबरोबर शंभर टक्के आहात आणि भोसे या गावातून शंभर टक्के लीड पवार साहेबांच्या पक्षाला तुम्ही द्याल हे शब्द तुमच्या सर्वांच्या वतीने आदरणीय पवार साहेबांना मी देतो असं शब्द इथं देऊन मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र राम कृष्ण हरे